केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांचे स्पष्ट आदेश आहेत की आपल्या शहर लेवलवरती पहिलं प्राधान्य भारतीय जनता पार्टीसोबत आपलं राहील आणि आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत राहणार आहोत तसेच या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रत्येक विधानसभेमध्ये पाच पाच अशा पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत आणि तशी बोलणी पण निवडणूक प्रमुख शंकर जगताप आणि शहराचे अध्यक्ष शत्रुघ्नजी काटे यांच्यासोबत आमच्या नेत्या चंद्रकांतताई सोनकांबळे असतील बाळासाहेब भागवत असतील अजित शेख असतील इलाताई असतील असतील सुरेश निकाळजी कमलताई कांबळे धम्मरत्न गायकवाड असे सर्व आमची कोर कमिटी कोर कमिटीच्या माध्यमातून आमच्या आम्ही त्यांच्याशी बोलणं चालू आहे मागण्याची म्हणजे की सांग खरं सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या मेन कोर कमिटीच्या माध्यमातून आम्हाला असा निरोप आलाय की रिपब्लिकन पक्षाला सोबत घ्यायचंय आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची म्हणून कमी जागा जास्त जागा ही कार्यकर्त्यांची निवडणूक का आहे आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही अशा ए प्लस जागा आहेत आमच्या त्या आठ जागा आठ ते दहा जागा आमच्या ए प्लस आहेत आणि आम्ही पाच जागा ह्या इतर दोन ओपन समाजाच्यामध्ये आमच्या नेत्या इलाताई ठोसर असतील आमचे नेते आजीशभाई शेख असतील असे ओपन दोन ओपनच्या पण जागा मागणार आहोत तसेच इतर कोण ओ ओपन समाजातील उमेदवार आमच्या पक्षामधून इच्छुक असेल असेल तर ते त्याला देखील आम्ही जागा त्या ठिकाणी मागणार अद्याप युतीचे जा निर्णय झालेला नाही जर एकनाथ शिंदे सोबत आले तर त्याचा फटका तुम्हाला पडू शकतो मग काय भूमिका घ्याल तुम्ही त्याचा ते, जरी फटका बसत असेल पण महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि ज्या जागा आम्ही मागत आहोत तिथं तिथं आमची ताकद ताकदीच्या प्रमाणे मेरिटच्या मेरिट, मेरिट लेवलवरतीच ती जागा आम्ही सोडून घेणार आहोत तसं महायुतीच्या माध्यमातून दादा पण सोबत आहेत एकनाथ शिंदे साहेब पण सोबत आहेत मग ते जरी सोबत असले तरी आम्ही आमच्या मताशी ठाम आहोत पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागतो या आतापर्यंत आत्ता सध्या तरी आमच्या कोर क्रेडिट कमिटीच्या माध्यमातून तो तसा प्रस्ताव आम्ही काही विचारविनिमय केलेला नाही पहिलं प्राधान्य आम्ही भारतीय जनता पार्टीला देणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीसोबत आमचं चांगलं बोलणं त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यांनी आश्वासित केलं आहे की रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन या महापालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून महापौर हा महायुतीचा होईल जर तुम्हाला अपेक्षित जागा तर राष्ट्रवादी नाही तसं अपेक्षित जागा देणारच आहेत त्यांचं स्वतःहून आम्हाला त्या ठिकाणी प्रस्ताव आलेला आहे म्हणून अपेक्षे अपेक्षा आमच्या त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण होतील असं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो मतदार यादांमध्ये मोठ्या प्रमाणात घोड आहे सगळे पक्ष आक्षेप घेत आहेत आरपीआयची भूमिका काय आहे आणि तुम्हाला काय वाटतं मतदार यादना आणि मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे शंभर टक्के ही बाब बरोबर आहे कारण त्याचा अनुभव लोकसभेला पण मी घेतलेला आहे विधानसभेला घेतलेला आहे आणि आता महानगरपालिकेची माझ्या प्रभागाची जी यादी यादी मी पाहिलेली आहे त्या यादीमध्ये सुद्धा एका भाग क्रमांकामध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस लोकं मयत आहेत की जी की दहा वर्षापूर्वी मयत झालेला माणूस आजही यादीमध्ये आहे आणि एक महिन्यापूर्वी मयत झालेला पण माणूस आजही यादीमध्ये आहे एक मयत लोकांचे नाव कट केले नाहीत दुसरा भाग असा आहे नावात खूप केलेल्या आहेत तिसरा भागाचा आहे फोटो एका व्यक्तीचा आणि नाव एका व्यक्तीचं आणि अशा पद्धतीनं मोठं घोळ आहे तर या मतदार याद्या स्वच्छ करण्यासाठी थोडक्यात निवडणूक आयोगानं मुदत वाढवली पाहिजे हरकत नेण्याची मुदत वाढवली पाहिजे आणि याद्या स्वच्छ करण्याची मुदत ती वाढवली पाहिजे आणि पुन्हा एकदा याद्या स्वच्छ करून यादी प्रसिद्धी केली पाहिजे आणि मग जर कोणाचा हरकत नसेल तर ती यादी कंटिन्यू झाली तर निवडणुकीला काहीतरी अर्थ असणार काय तुम्ही म्हणाले की टॅक्स पावता देताना हे चुकत नाही आणि मतदार यादा करताना हे चुकतात नेमकं महापालिकेचं एवढं मोठं कारभार करतो कुठल्या होतं मतदार यादीमध्येच चुका नाही हे अगदी बरोबर आहे लोकांकडून आपण टॅक्स जमा करतो पाणीपट्टीची बिलं असतात टेलिफोनची मोबाईलची बिल असतात तिथे कुठेही कधीच चूक होत नाही नागरिकांकडनं पैसा वसूल करताना सरकार बरोबर करत परंतु मतदार यादीमध्येच घोळ कसा काय होतो कारण एकाच घरातली चार नावं असतात आणि त्याच त्या घरातले चार मोबाईल असले तरी बिल बरोबर जातं परंतु मतदार घोळ घोळवतो म्हणजे याचा अर्थ असा होतो की काळजीपूर्वक ती यादी तपासली जात नाही बघितली जात नाही बेफिकिरीचा कारभार हा मतदार याद्यांमध्ये आहे त्यामुळे मतदार याद्या स्वच्छ होणं दुरुस्त होणं हे अतिशय महत्वाचं आहे कोण मुद्दाय का कारण की विधानसभेला त्याच्यामध्ये देखील निवडणूक आयोग असं करताय की राज्य सरकार किंवा के केंद्र सरकार नाही के नाही निवडणूक आयोगच ह्याला जबाबदार आहे राज्य सरकार केंद्र सरकार आपण का काय ते यादी बघायला येत नाही निवडणूक आयोगाची भूमिका त्यांनी जे बी एल ओ नेमलेले आहेत आणि राजकीय पक्षाचे बी एल ए ते घेतात पण ते बी एल ए आणि बी एल ओ हे कधीच एकमेकांसोबत काम करताना दिसत नाहीत त्यामुळे प्रत्येक यादी मागे बी एल ओ त्यांच्या वरिष्ठ अधिकारी यांना जबाबदार धरून ती यादी दुरुस्तच झाली पाहिजे त्याशिवाय मतदार घेऊ नये ही आमची ठाम भूमिका आहे